विविध आंबेडकरी गटांना एकत्र आणण्याकरिता शासकीय विश्रामगृह भंडारा येथे चर्चासत्र पार पडले. शासकीय विश्रामगृह भंडारा येथे ज्येष्ठ आंबेडकरी नेते अमृत बनसोड यांच्या अध्यक्षतेखाली विविध आंबेडकरी गटांच्या पुढाऱ्यांना एका मंचावर आणून सर्व गटांचे एकत्रीकरण करण्यासंबंधी विचारविमर्श करण्याकरिता चर्चासत्राचे आयोजन दिनांक 15 जून 2024 रोज शनिवारला सायंकाळी 5 वाजता करण्यात आले. सर्व आंबेडकरी गटांच्या पुढाऱ्यांनी आपापले विचार व्यक्त करून राज्यातील सर्व आंबेडकरी गटांच्या पुढाऱ्यांना एका मंचावर आमंत्रित करून एकीकृत रिपब्लिकन पार्टी तयार करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यायचे असे एकमताने ठरविण्यात आले. एकत्रीकरणाच्या सभेचे आयोजन माजी सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी केले. सभेला रोशन जांभूळकर, प्रेमसागर गणवीर, प्राध्यापक रमेश जांगडे, परमानंद मेश्राम, आशिष बागडे, प्राध्यापक राहुल मानकर, महेंद्र गडकरी, मनोज बागडे, इंजिनियर रूपचंद रामटेके, ज्ञानचंद जांभूळकर, सूर्यभान हुमने, दिलीप वानखेडे, तुळसीदास गेडाम, मदनलाल गोस्वामी, नेपालीजी, शशिकांत भोयर, कैलास गेडाम, विशाल मेश्राम, अरुण गोंडाने, संजीव भांबोरे, DG Rangari, Rajkumar Bansod, Vijay Bhavate, Shriram Borkar, Rajpal Naik, Narendra Bhoyar, Deepak Janbandhu, Narendra Bansod, Manoj Khobragade, Dadu Badole, Dhanpal Gadpayle, Sanjay Gajbhiye, Bhimrao Khobragade, Ajit Kumar Gajbhiye, Sachin Sahare, Kalidas Khobragade, Omprakash Koche, Arvind Kanekar, Shivdas Gajbhiye, Nityanand Meshram, Shailesh Jambhulkar, Mansaram Dahiwale, doctor Parmanand Bagade, Achal Meshram, Avinash Shyamkuwar, Anmol Deshpande, Tanuja Nagdeve आणि बहुसंख्येने विविध गटातील आंबेडकरी चळवळीचे पुढारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेचे संचालन प्राध्यापक रमेश जांगडे यांनी केले, तर आभार रोशन जांभूळकर यांनी मानले.